माझ्या मार्गदर्शिका शालेय समितीच्या अध्यक्षा दळवी मॅडम, या शालेय समितीचे खजिनदार, आम्ही ज्यांना भाई म्हणतो ते विद्याधर गावकर, आमचा विद्यार्थी आणि शालेय समितीमध्ये सदस्य म्हणून असणारे गणेश मस्कर, ज्या शाळा या जी पहिली शाळा सुरू झाली, ज्या ठिकाणी सुरू झाली त्या मेजर सावंतांनी आपल्याला ती जागा त्यावेळी उपलब्ध करून दिली होती एकोणीसशे एकोणऐंशी सालामध्ये. त्यांची नात नीलम सावंत पाताडे, नंतर वागद्याचे आणि आमच्या वैभवीचे पालक, सतत आपल्याला सदैव मदत करणारे, एखादी गाडी उशिरा झाली की त्यांना फोन केला की तिथून ते जवळ असतात, पटकन जाऊन येतात, असे आमचे विठ्ठल गोसावी, माझे सर्व सहकारी ज्यांच्या जीवावर मी थोडी मजा मारतो. नंतर आमचे माजी विद्यार्थी शिवराम मेस्त्री, तुम्ही सर्वजण मित्र, आज जर बघितलं तर आज आपण निरोप समारंभ म्हणतो, पण आपण याला निरोप समारंभ म्हटलेलं नाही, आपण म्हटले शुभेच्छा समारंभ. आणि शुभेच्छा समारंभ हे नाव दिलेलं आहे. आज जर बघितलं तर आजचा हा तुमचा शाळेचा औपचारिकरित्या शेवटचा दिवस, म्हणजे एखादा शिक्षक किंवा विद्यार्थी निवृत्त झाल्यानंतर ती संधी त्याला परत मिळत नाही, असा शेवटचा दिवस. आपण आपली शाळा म्हणून आपण येतच असतो काय. आणि मग आपल्याला असं म्हणता येईल की किती सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट असते. तुमचा शिक्षक या नात्याने मला आनंद होतो की तुम्ही सर्वजण यशस्वीरित्या हे शालेय शिक्षण तुम्ही पूर्ण केलेलं आहे. आयुष्याची सुरुवात करताना जर बघितलं तर मला अशी खात्री आहे की ज्या ठिकाणी तुम्ही जाल, जिथे तुम्ही जाल त्या ठिकाणी कर्तृत्वाचा जो ठसा आहे तो नक्कीच उमटाल. आम्हा शिक्षकांना कौतुक वाटेल असेच आपण काम कराल याची आम्हाला खात्री आहे.
आयुष्याच्या इथून पुढच्या वाटेवर तुम्हाला जर बघितली तर अनेक प्रबोधनं मिळतील, अनेक आकर्षणं तुमच्या समोर येतील. परंतु अशा वेळी या अडचणीत टाकणाऱ्या लोकांना दोष न देता, या अडचणीत टाकणाऱ्या लोकांना दोष न दे बसता स्वतःला कसे भक्कम करता येईल याकडे लक्ष द्या. अशा वेळी तुमचा संयम कधी ढासू नये. निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे, फक्त सर्वकष विचार करून तो निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. जे मी काम करतो, जे काही ते करतोय ते योग्य आहे का याचा निर्णय तुम्हाला घ्यायला पाहिजे. आणि मग आपण कशात उत्कृष्ट आहोत, आपल्याकडे काय आहे याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. नाहीतर तुमचा जो प्रवास आहे तो प्रवास कदाचित दिशाहीन होण्याची शक्यता आहे. तुमच्यामध्ये काय आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे, ते ओळखा आणि त्याची जाणीव झाल्यानंतर त्या ठिकाणी पाऊल टाका. स्वतःजवळ असणाऱ्या ज्ञानाचे ज्ञानाने दुर्बलांना मदत करा. जी लोक अंधारात आहेत त्यांच्या जीवनात प्रकाश आणण्याचा प्रयत्न करा. ज्यांना दिशा नाही त्यांना दिशा दाखवण्याचा प्रयत्न तुमच्याकडून होऊन देत. काय सगळे नक्कीच मार्गक्रमण कराल याबद्दल मला विश्वास आहे. विधायक ठिकाणी तुम्ही मार्ग करा असं वाटतंय. शाळेत तुम्ही अभ्यास करावा, चांगले मार्क मिळावे यासाठी अनेक वेळा आम्ही शिक्षा केल्या, वेळेप्रसंगी कठोरही झालो, परंतु या पुढच्या आयुष्यात तुम्ही तुमचे निर्णय तुम्हालाच घ्यायचे आहेत. आम्ही तुम्हाला अदृश्य स्वरूपात तुमच्यासोबत आहोतच, फक्त तुमच्यासोबत आहोत. फक्त आपण ज्यावेळी विचार करणार आहात त्यावेळी जो रस्ता निवडायचा आहे तो निवडणारा रस्ता योग्य निवडा. अखंड प्रवास करायचा आहे. ही वाटचाल दुर्गम असली तरी अडचणीची असली देखील तरी ध्येय मार्गी जाताना न घाबरताना त्याला सामोरे जा. नक्कीच तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग तुम्हाला दिसेल. तुमच्यातील प्रत्येकाकडे स्वतःची अशी वेगळी ओळख आहे.
आणि ही वेगळी ओळख ओळखा. नवीन मित्र मिळवताना परिस्थिती परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा तुमची परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधी अपयश अनुभवायला येणार नाही. शेवटी जाताना इतकंच म्हणावं लागेल की आयुष्यात अडचणी, संकट, आव्हाने ही येतीलच. ही जर आव्हानं जर नाही आली, ही आव्हानं जर नाही आली तर ते जगण्याला काही अर्थ राहणार नाही. या आव्हानावर मात करा आणि आयुष्यात पुढे जाण्याची तुम्ही जिद्द ठेवा. तुम्हा सर्वांना सर्व का शुभेच्छा. खूप मोठे व्हा. खूप मोठे व्हा. अवघं जग जिंका, परंतु सावली देणाऱ्या.